नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमध्ये आणखीन एकदा लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील यांचा जलवा पाहावयास मिळाला. बेडगच्या उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध झाली. इतर दोन सदस्यांनी अर्ज भरले होते, मात्र अंतिम क्षणी दोन अर्ज काढून घेण्यात आले. महेशकुमार अशोक कळंत्रे यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली.
आज बेडग ग्रामपंचायतची बेडग डेप्युटी सरपंचची निवड पार पडली. या निवडणुकीमध्ये 3 अर्ज आले होते. त्यामध्ये दोघांनी अर्ज माघार घेतली आणि ही निवडणूक बिनविरोध पार पडली. या निवडणुकीमध्ये महेशकुमार कळंत्रे हे बिनविरोध निवडून आले. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक महिन्यापूर्वीच माननीय संभाजी नागोरजे यांनी डेप्युटी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्या डेप्युटी सरपंचाच्या ठिकाणी आज निवडणूक पार पडली आणि सर्वांनीच ह्या निवडणुकीमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी या सर्वांनीच ह्या निवडणूक बिनविरोध करण्यासाठी मोलाचं सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि अशीच परंपरा बेडग गावामध्ये इथून पुढे ठेवूया हेच मी सर्वांना विनंती करतो.
स्वतःच्या मुलाप्रमाणे कार्यकर्त्यांवर प्रेम करणारे आदरणीय नेते माननीय संभाजी आबा, तसेच आमचे बंधू लोकनियुक्त सरपंच कार्यसम्राट व्यक्तिमत्व उमेशभाऊ पाटील, तसेच माजी डेप्युटी सरपंच सचिन भैया पाटील, माजी डेप्युटी मल्हारी दादा नागरगोजे, तसेच बाळासाहेब ओमाशे, तसेच बापूदादा बुरशे, विष्णुपंत पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगरावदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील व आमच्या सहकार्यताई प्रियंकाताई कोळी मॅडम, तसेच आशाताई आवटी मॅडम, अर्चनाताई नल्लोडे मॅडम व फरीदाताई मुल्ला मॅडम आणि सर्वच ज्यांनी आपल्या ह्या सगळ्या कार्यासाठी सहकार्य केले त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. व सर्व उमेश भाऊंच्या गटाशी जे सर्व निगडीत असणारे मित्रमंडळी, गटातले सर्व सहकारी, बेडग ग्रामपंचायत उपसरपंचपदी माझी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्वच सहकाऱ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.